तलाठी भरती परीक्षेसाठी अतिशय सोप्या ट्रिक्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत.
सोपं असणारं गणित पहा. या गणित गणितामध्ये वर्गमुळामध्ये यमचा घातांक नऊ गुणिले एमचा घातांक सात बरोबर किती? हे गणित सोडवताना याच पद्धतीने आपण सोडवतोय की वर्गमुळामध्ये यमचा घातांक नऊ गुणिले यमचा घातांक सात म्हणजे पाया समान आहे, त्यांचा गुणाकार आहे, म्हणून घातांकाची काय होते, बेरीज होते. म्हणून यमचा घातांक नऊ अधिक सात. मग पहा काय होतं वर्गमुळामध्ये काय होतं की यमचा नऊ अधिक सात म्हणून यमचा घातांक किती येतो, सोळा. मग आपण लगेच काय करतो, पुन्हा या पूर्ण संख्येचं वर्गमूळ काढतो आणि मग उत्तर येतं यमचा घातांक चार. या ठिकाणी काय केलं, यमचा घातांक सोळा आहे म्हणून या सोळाचं वर्गमूळ आपण केल्यामुळं किती आलं, चार. परंतु मुलांनो हे उत्तर काय आहे, चूक आहे. कारण का वर्गमूळ म्हणजे काय, वर्गमूळ म्हणजेच एक छेदस्थानी दोन घात असतो. हे सर्वात महत्त्वाचं आहे, हे सर्वात महत्त्वाचं I am P, अतिशय महत्त्वाचा नियम. वर्गमूळ म्हणजेच काय, एक छेदस्थानी दोन घातांक असतो. म्हणजे आपण ह्या सोळाचं जर वर्गमूळ केलं आणि यमचा घातांक चार लिहिलं तर हे उत्तर काय आहे, चूक आहे. म्हणून आपल्या लक्षात आलेलं असेल यमचा घातांक सोळा गुणुले एक छेदस्थानी दोन, बेक बे बे ब्याट्टी सोळा, म्हणजे याचं उत्तर येतं यमचा घातांक किती, आठ. म्हणजेच काय, यमचा घातांक चार हे उत्तर न येता यमचा घातांक आठ हे उत्तर येतं. कारण का वर्गमूळ म्हणजेच एक छेदस्थानी दोन घात असतो. म्हणजेच काय, या घात हा जो घात सोळा आहे त्याचे काय करायचे आहे, निमपट करायचे आहे. त्यामुळे याचं उत्तर येतं एक यमचा घातांक आठ, यमचा घातांक चार हे उत्तर येत नाही. चला मुलांनो, समजलं ना हे गणित? चला पाहूया आता पुढील गणित. मुलांनो कमीत कमी हे गणित फक्त दोन सेकंदामध्ये किंवा पाच सेकंदामध्ये सुटतं. पहा गणित काय दिले, दोन क्रमवार पूर्ण वर्ग संख्येतील फरक सत्तावीस आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? याची साधी आणि सोपी ट्रिक्स काय, सत्तावीस आहे ना, या सत्तावीस अशा दोन संख्या शोधा की त्या क्रमवार असल्या पाहिजेत आणि त्यांची बेरीज किती आली पाहिजे, सत्तावीस. म्हणजेच त्या दोन संख्या कोणत्या आहेत, त्या दोन संख्या कोणत्या आहेत की ज्यांची बेरीज किती आली पाहिजे, सत्तावीस. परंतु त्या कशा असल्या पाहिजेत, क्रमानं. त्या दोन संख्या तेरा आणि चौदा यांची बेरीज किती येते, सत्तावीस. पहा काय की पूर्ण वर्ग संख्येतील फरक म्हणजेच त्या दोन संख्येची बेरीज असते. पहा तेराचा वर्ग करा किती येतो, एकशे एकोणसत्तर, आणि चौदाचा वर्ग करा किती येतो वर्ग, एकशे शहाण्णव. या दोन्हीतला फरक पहा, एकशे शहाण्णवमधून एकशे एकोणसत्तर वजा केलं तर यांची वजाबाकी किंवा याच्यातला फरक किती येतो? सत्तावीस. म्हणजेच हे सत्तावीस म्हणजे तेरा आणि चौदाची काय आहे? बेरीज आहे. म्हणजे चौदाचा वर्ग केला आणि तेराचा वर्ग केला, त्याचा फरक किती आहे? त्या वर्गातील फरक जेवढा आहे सत्तावीस, तेवढाच त्या दोन संख्येची काय असते? बेरीज आहे. म्हणून हा एक नियम आहे, पूर्ण वर्गसंख्येतील फरक म्हणजेच त्या दोन संख्येची काय असते? बेरीज असते. म्हणून त्या दोन संख्या कोणत्या आहेत? तेरा व चौदा. आता पहा मुलांनो, तुम्हाला असा प्रश्न विचारला, दोन क्रमवार पूर्ण वर्ग संख्येतील फरक किती आहे? एकतीस. मी गणित दुसरं देतोय मुलांनो. दोन क्रमवार पूर्ण वर्ग संख्येतील फरक किती आहे? एकतीस. तर त्या दोन संख्या कोणत्या? तर पहा त्या दोन संख्या कोणत्या असतील? तर त्या दोन संख्या असतील पंधरा व सोळा. का? पहा सोळाचा वर्ग किती येतो? आपण पहा सोळाचा वर्ग किती होतो आपण या चौकोनात पाहूया. सोळाचा वर्ग किती येतो? दोनशे छप्पन. आणि पंधराचा वर्ग किती येतो? दोनशे पंचवीस. या दोन्हीतला फरक किती आहे? तर तो फरक आहे एकतीस. म्हणजे त्या दोन संख्या कोणत्या असतील? पंधरा आणि सोळा. अशा पद्धतीचं गणित विचारल्यानंतर जे साधे आणि सोपे ट्रिक्स पहा, काय फरक किती आहे? सत्तावीस. तर सत्तावीस क्रमाने येणाऱ्या दोन संख्येची बेरीज कोणत्या दोन संख्या आहेत की त्यांची बेरीज सत्तावीस येते? तेरा आणि चौदा. तसं दोन संख्येतील फरक किती आहे? पूर्ण वर्ग संख्येतील फरक किती आहे? एकतीस. तर त्या दोन संख्या कोणत्या असतील? पंधरा आणि सोळा. अशा पद्धतीचा प्रश्न विचारला तर मुलांनो ही साधे आणि सोपे ट्रिक्स वाढ वापरा आणि आपलं गणित सोडवा. चला तर पाहूया पुढील गणित. अतिशय सोपं असणारं गणित पहा. वर्गमुळामध्ये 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 सहाशे पंचवीस दिलेला आहे. हे गणित सोडवताना सर्वप्रथम आपण काय करूया, सहाशे पंचवीसचं वर्गमूळ काढूया. म्हणून वर्गमुळामध्ये आणि पुन्हा वर्गमुळाच्या चिन्हामध्ये प्रथमतः आपण या सहाशे पंचवीसचं वर्गमूळ केलं की त्याला वर्गमूळ पंचवीस, त्यामुळं हे वर्गमुळाचं चिन्ह निघून गेलं. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा ह्या पंचवीसचं वर्गमूळ करूया, म्हणजे वर्गमुळामध्ये किती आलं? पाच. कारण की या पंचवीसचं वर्गमूळ करणं म्हणजेच हे वर्गमुळाचं चिन्ह आपण काढून टाकलं. आता पुन्हा ह्या पाचचं वर्गमूळ करायचं, त्यावेळेस आपल्याला असा प्रश्न पडतो की आता ह्या पाचचं वर्गमूळ कशा पद्धतीनं करायचं. परंतु एक घातांकाचा साधा आणि सोपा नियम असा आहे की काय, की वर्गमूळ म्हणजेच वर्गमूळ म्हणजेच एक छेदस्थानी दोन घात असतो. हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. म्हणून पुन्हा हे आपण ह्या पाचचं वर्गमूळ करा. पाचचं वर्गमूळ करायचं म्हणजेच काय, या पाचच्या डोक्यावरती किती येईल, एक छेदस्थानी दोन. म्हणून या गणिताचं उत्तर येतं पाचचा घातांक एक छेदस्थानी दोन. हे वर्गमुळाचं चिन्ह केल्यामुळं काय आलं की वर्गमूळ म्हणजेच एक छेदस्थानी एक छेदस्थानी दोन घात. पहा मुलांना, आपण हे गणित कशा पद्धतीनं सोडवलं पुन्हा एकदा पहा. सर्वप्रथम सहाशे पंचवीसचं वर्गमूळ केलं, पंचवीस आलं. पुन्हा ह्या पंचवीसचं वर्गमूळ केलं, पाच आलं. आणि ह्या पाचचं वर्गमूळ म्हणजेच एक छेदस्थानी दोन घात असतो, म्हणून पाचच्या डोक्यावरती एक छेदस्थानी दोन. म्हणून ह्या गणिताचं उत्तर येतं पाचचा घातांक एक छेदस्थानी दोन. चला तर मुलांनो पुढील गणित पाहूया. अतिशय सोपं असणारं गणित. पहा गणित काय दिलेलं आहे, वर्गमुळामध्ये सदोतीसचा वर्ग वजा बाराचा वर्ग. हे गणित सोडवताना जे साधे आणि सोपे ट्रिक्स काय, त्याच दोन संख्येची बेरीज करा आणि त्याच दोन संख्येची वजाबाकी करा. पहा बेरीज किती येते, वर्गमुळामध्ये सदोतीस आणि बाराची बेरीज येते एकोणपन्नास गुणुले सदोतीस वजा बारा यांची वजाबाकी येते पंचवीस. मग पहा पुन्हा काय करा, या एकोणपन्नासचं वर्गमूळ करा, किती येतं सात, आणि ह्या पाचचं वर्गमूळ करा, किती येतं पाच, आणि ह्या दोन्हींचा गुणाकार करा, गुणाकार किती येतो पस्तीस. म्हणजे या गणिताचं उत्तर येतं पस्तीस. मग पहा मुलांनो, आपण अशाच पद्धतीनं का केलं, एकदा त्यांची बेरीज केली, एकदा त्यांची वजाबाकी केली. याचा साधा आणि सोपा नियम काय आहे, ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी असेल तर पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. अशा पद्धतीचं जर गणित आलं तर आपल्याला या नियमानं हे गणित सोडवता येतं. कशा पद्धतीनं सोडवणार, एकदा या दोन संख्येची बेरीज करा, एकदा या दोन संख्येची वजाबाकी करा. बेरीज येते एकोणपन्नास, वजाबाकी येते पंचवीस. एकोणपन्नासचं वर्गमूळ आलं सात आणि पंचवीसचं वर्गमूळ आलं पाच. या दोन्हीचा गुणाकार येतो पस्तीस, म्हणून या गणिताचं उत्तर येतं पस्तीस. चला तर मुलांनो पुढील गणित पाहूया.
हे गणित आपल्याला या पद्धतीनं सोडवता येईल. गणित काय दिले? दोन दशांश चिन्ह आणि सातच्या डोक्यावरती आवर्ती चिन्ह दिलेलं आहे, बरोबर एक्स वर्ग. तर एक्स बरोबर किती? पहा गणित सोडवताना दोन दशांश च्याऐवजी काय दोन पूर्णांक सात छेदस्थानी नऊ बरोबर एक्स वर्ग, तर एक्स बरोबर किती? हं? मग पहा दोन पूर्णांक सात छेदस्थानी नऊ, कारण का या ठिकाणी आपण नऊ का घेतलं, कारण का या सातच्या डोक्यावरती आवर्ती चिन्ह असल्यामुळे आपल्याला छेदस्थानी नऊ घेता येतं. नऊ दोन्ही अठरा, अठरा आणि सात पंचवीस, म्हणून पंचवीस छेदस्थानी नऊ बरोबर एक्स वर्ग. मग आपल्याला एक्सची किंमत काढायला सांगितली, म्हणून ह्या एक्सची किंमत काढायची असेल तर एक्सच्या डोक्यावरती किती आहे? दोन आहे, म्हणजे ह्या एक्सचा वर्ग आहे. म्हणून या एक्सची जर किंमत काढायची असेल तर आपल्याला वर्गमुळामध्ये पंचवीस छेदस्थानी नऊ बरोबर एक्स, हे दोन काढल्यामुळे इथं वर्गमुळामध्ये पंचवीस छेदस्थानी नऊ. मग पहा मुलांनो, याचं वर्गमूळ करा, पंचवीसचं वर्गमूळ येतं पाच आणि नऊचं वर्गमूळ येतं तीन बरोबर एक्स, म्हणून या गणिताचं उत्तर येतं पाच छेदस्थानी तीन. पहा मुलांनो, हे गणित कशा पद्धतीने सोडवलं आपण, की या सातच्या डोक्यावरती आवर्ती चिन्ह दिल्यामुळे आपण काय केलं, दोन पूर्णांक सात छेदस्थानी नऊ, म्हणून याचं पूर्णांकित अपूर्णांकाचं अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं, नऊ दोन्ही अठरा सात पंचवीस, पंचवीस छेदस्थानी नऊ, म्हणून एक्सची किंमत काढण्यासाठी आपण काय केलं, वर्गमुळामध्ये पंचवीस छेदस्थानी नऊ, म्हणून या पाचचं वर्गमूळ पाच आणि सॉरी पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि नऊचं वर्गमूळ तीन, म्हणून एक्स बरोबर पाच छेदस्थानी तीन. चला तर मुलांनो, पुढील गणित पाहूया.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पहा. धन्यवाद.